सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नरमधील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका यांच्या मनमानी कारभाराला पुरत्या हैराण झालेल्या रुग्णालयातील सेवकांनी त्यांचे गाऱ्हाणे ऐकूनही कुठलीही कारवाई होत नसल्याने सर्वांनी आता प्रशासनास काम बंद आंदोलन करण्याचा इशारा सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस यांना दिलेल्या निवेदनातून केला आहे. मात्र तरीही याबाबत जर त्वरित जिल्हा चिकित्सक यांनी निर्णय घेतल्यास हे आंदोलन स्थगित करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून येथील अधीक्षिका यांच्या मनमानी कारभाराला सर्वाच्या सर्व रुग्णालय कर्मचारी हैराण झाले असून त्यातीलच अनेक जणांना पुरावे नसताना केवळ त्यांचे ऐकत नसल्याने विविध कारणे देऊन कामावरून कमी देखील केले आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता सर्वांनी जिल्हा चिकित्सकासह राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री, नाशिक उपसंचालक, जिल्हाधिकारी, आमदार, तहसीलदार आदींना पत्रव्यवहार करून त्याबाबत माहिती देऊनही कुठलीही कारवाई न झाल्याने उलट संबंधित कर्मचाऱ्यांवर तक्रार मागे घेण्यास विविध स्तरातून दबावतंत्र वापरण्यात येत असल्याने सर्व कर्मचारी यांनी त्याबाबत योग्य तो निर्णय व्हावा यासाठी या कोविड काळात नाविलाजास्तव काम बंद आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, तसे निवेदन सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाडांसह सिन्नर पोलीस ठाण्यास देण्यात आले. यात प्रशासनाने जातीने लक्ष घालून याबाबत योग्य तो निर्णय घेतल्यास तात्काळ हे आंदोलन मागे घेण्यात येणार असल्याचे देखील निवेदनात नमूद करण्यात आले. या आंदोलनाला राजकीय वळण लागण्याआधी निर्णय व्हावा इतकीच अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
सिन्नर ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व कर्मचाऱ्यांवरती होणाऱ्या अत्याचाराला कंटाळून आज आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत. आम्ही एकवीस तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं, पण त्याच्यानुसार अजूनपर्यंत कोणतीही चौकशी बसलेली नाही. त्यामुळे आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत मॅडम, अ, सिन्नर पोलीस स्टेशन, आमदार साहेब, अ, माजी आमदार राजाभाऊ वाजे, मुख्यमंत्री सर्वांकडे आम्ही निवेदन दिलेले आहे.
नमस्कार. <clears throat> सदर विषय असा की डॉक्टर वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय सिन्नर डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध आम्ही सगळ्यांनी आवाज उठविला. त्या आवाजाला अ, कोणी साथ देत नाही म्हणून आज आम्ही पाच दिवसानंतर परत निवेदन देत आहोत. त्याला कृपया सगळ्यांनी अ, हरकत घेऊन त्याचा विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती.
आम्ही सर्व ग्रामीण रुग्णालय सिन्नरचे कर्मचारी आम्ही एकवीस तारखेला जिल्हा शल्यचिकित्सक, मुख्यमंत्री साहेब, आरोग्यमंत्री साहेब त्यांना सर्वांना पत्र दिलं होतं. ज्या आमच्या रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका आहेत डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभाराबाबत त्यांच्या आत्तापर्यंत जेव्हापासून त्यांची बदली झाली तेव्हापासून त्यांच्या खूप काही चुका आहेत. भरपूर ठिकाणी दुर्लक्ष केलं तरी पण त्यांच्या कर्मचाऱ्यांशी अरेरावी करून बोलणं, त्यांची लायकी काढणं, प्रत्येक शब्दात हिणवणं, छोट्या छोट्या गोष्टीवर वेठीस धरणं अशी या लहाडे मॅडमचे यांच्या चालूच होतं. त्यानंतर भरपूर दिवस आम्ही तेही सहन केलं, परंतु सहनशीलतेचा एक अंत असतो. त्यानुसार आम्ही या सर्वांना पत्र दिलं, पण आज सहा सात दिवस झाले त्या पत्रावर आजपर्यंत काही विचार नाही, काहीच नाही. चौकशी समिती नेमली पण त्या चौकशी समितीचा पत्ता नाही, चौकशीही झाली नाही. त्यानुसार आज आम्ही परत एकदा निवेदन देतोय, आम्ही काम बंद करण्याचा इशारा देतोय, कारण कोविड नाईन्टीनची ही बिकट परिस्थिती बघता आज काम बंद ठेवणं आरोग्य विभागाला तरी योग्य नाही, आम्हाला तरी हा पर्याय योग्य वाटत नाही. परंतु आपण सर्वांनी जे काही मोठे अधिकारी आहेत यांनी सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा ही आमची नम्र विनंती आहे. आणि लवकरात लवकर तात्काळ या प्रकरणाची काहीतरी साक्षमोक्ष लावावा आणि लहाडे मॅडमचा इथून बदली तरी करा किंवा त्यांचं कुठेतरी दुसरीकडे ट्रान्सफर करा, जेणेकरून सर्व कर्मचारी सुखी होतील, शांत होतील आणि हॉस्पिटलचं कामकाज सुरळीत चालू राहील, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.